तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार काय विषय आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याचा मुख्य उद्देश आमचे एकनिष्ठ भारतीय जनता पक्षाचे आणि आमचे माझे कार्यकर्ते संजय कांकेया यांनी परवा आठवड्याला स्वतःच्या शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली त्याचं कारण असं आहे की काही लोकांकडून त्यांनी पैसे घेतले होते खाजगी लोकडून खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांकडून त्यांना पाचपट माघारी दिली तरी ते पैसेच मागत होते अभद्र बोलत होते आणि त्याचा अपमान करत होते आणि ही गोष्ट आम्हाला कोणाला त्यांनी सांगितली नाही त्याला तो अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी स्वतःच्या शेतात जाऊन पाच घेऊन आत्महत्या केली पण नंतर असं लक्षात आलं की, की पाटोदा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी सावकारी चालते अनेक लोक तंग झालेले आहेत काही लोक गाव सोडून गेलेले आहेत काही लोकांचं बीडला स्थलांतर झाले नगरला स्थलांतर झाले गरीब माणसं या खाजगी सावकाराच्या विरोधात भांडू शकत नाहीत हे दहा लोक आहेत हे गरीब आहेत म्हणून ही गोष्ट सगळ्या जनतेला समजावी हीच गोष्ट बीड एस पीला समजावी एस पी साहेबाशी मी स्वतः पुन्हा बोललेलो आहे मग मी निर्णय घेतला की पुढच्या अठराच्या दिवस मी मुंबईला जाईल त्यावेळेस सविस्तर आष्टी पाटोदा शिरोर कडा या ठिकाणी जी खाजगी की चालते विरोधात लेखी तक्रार करणार आहेच मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे याची चौकशी करा दुसरी गोष्ट ज्या ज्या लोकांचं शोषण झालं आहे त्या सर्व लोकांना पण माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी त्यांची तेन नावं आमच्याकडे द्यावीत आम्ही त्या सर्व गोष्टीची चौकशी करण्यासाठी संबंधित एजेन्सींना म्हणजे एस पीना किंवा मुख्यमंत्र्यांच्या कार्यकर्त्याला सांगतो जर आपण आमचे तेज वार्ता हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आता तेज वार्ता न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकॉन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा पाहत राहा फक्त तेज वार्ता न्यूज नेटवर्क